नमस्कार, Aagari mejvaniमध्ये स्वागत आहे. मुसळधार पाऊस पडत आहे आणि या पावसामध्ये चढणीचे मासे वर चढतात, म्हणजेच नदी, नाले, ओढे किंवा शेतांमध्ये चढतात. तर हे मासे अंडी देण्यासाठी शेतांमध्ये येतात. तर तुम्ही बघू शकताय सर्व माशांना अंडी आहेत. तर हे यांना चिवणी असे म्हटलं जातं. काही ठिकाणी याला चिमणी म्हणतात, तर काही ठिकाणी ह्याच माशांना चढणीचे मासे म्हणतात. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक प्रांतानुसार माशांची नावं बदलतात. तर आमच्याकडे यांना चिवणी असे म्हणतात. तर मस्त मासे आहेत, तर फ्रेश आहेत आणि तुम्ही बघू शकताय सगळ्यांना गाभोले आहेत. तर आता या चिवण्यांचा आज आपण कालवण करणार आहोत. तर चिवण्यांचं कालवण आगरी पद्धतीने कसं करायचं ते आज आपण बघूया. आज आपण हे अस्सल आगरी पद्धतीतच करणार आहोत. तर वळूया आपल्या रेसिपीकडे. चिवण्यांचं कालवण. वर पातेली ठेवलेली आहे, तेल घालून घेऊया. एक छोटा चमचा होईल इतकं तेल घातलेलं आहे. आता त्यामध्ये आपण आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट घालूया. एक चमचा पेस्ट घालत आहे. पेस्ट गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायची आहे. तुमच्याकडे पेस्ट नसेल तर तुम्ही आलं लसूण ठेचून घातले तरीसुद्धा चालेल. आता मी यामध्ये मिरचीसुद्धा वाटायला घेतलेली आहे, पण मला जरासं झणझणीत आणि मिरचीचा ठसका असलेलं कालवण पाहिजे, म्हणून मी अजून एक मिरची चिरून घालत आहे. तर गुलाबी रंग येईल असं परतूया. पेस्ट, आलं लसणाची पेस्ट घेतल्या कारणाने ती थोडीशी तळाला चिकटते. जास्त चिकटत असेल तर थोडासा पाण्याचा हापकारा मारला तरी सुद्धा चालेल. तर तुम्ही बघू शकताय आलं लसणाला मस्त गुलाबी रंग यायला लागलेला आहे. मिरची सुद्धा थोडी पांढरट होऊन देऊया, म्हणजे तिचा स्वाद त्यामध्ये उतरेल. तुम्हाला जर जास्त तर्रीदार कालवण हवं असेल तर तेलाचं प्रमाण थोडंसं वाढवा. तर आलं लसूण परतून झालंय. लाल तिखट म्हणजेच आगरी मसाला 1 चमचा, अर्धा चमचा होईल इतकी हळद, चवीपुरतं थोडंसं हिंग, नाही घातलं तरीसुद्धा चालेल, ऑप्शनल आहे. हे मसालेसुद्धा आपण छानसे परतून घेऊया.
त्यामधून सौम्य असा सुवास बाहेर पडेसपर्यंतच परतून घ्यायचे आहेत. अजिबात ते करपून द्यायचे नाही. जर ते पातेलीला लागले तर तुमच्या कालवणाची चव आणि कलर सुद्धा बदलेल. आता आपण यामध्ये गरम पाणी घालूया. गरम पाणी घातल्यानंतर चवीपुरतं मीठ घालूया. मी इथे 1 चमचा घालून थोडंसं घालते, तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला. लगेचच त्यामध्ये चिवणी ॲड करायची आहेत. चिवणी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आज चिवणी कोलनीकडूनच कापून आणलेली. आणि विशेषमध्ये या चिवण्यांमध्ये एका चिवण्याला एकच गाबोली आहे. हा बघा, हा चिवण्या एक गाबोलीचा आहे. हे मी पहिल्यांदा बघते, पण छोटीशी गाबोली आहे त्याला, ती विकसित झालेली नाही. ती खालच्या टोकाला छोटासा टोक दिसतोय. तर आता गॅस मीडियम आचेवर करूया. कालवण मला लपतपीत करायचं आहे म्हणून मी पाणी इतकंच घालणार आहे. जर तुम्हाला रस्सा हवा असेल तर तुम्ही यामध्ये पाण्याचं प्रमाण वाढवा. गरम पाणी घातल्याने तुम्ही बघू शकता तेलाचा तवंग देखील खूप छान आलेला आहे आणि उकळी यायला देखील सुरुवात झालेली आहे. आता त्यामध्ये मी लगेचच आंबोशी घालून घेते, कारण आपल्याला या कालवणामध्ये बटाटा वगैरे काही घालायचं नाहीये. तर 2 कापं आंबोशीची घालून घेते. तुमच्याकडे कच्चा आंबा असेल तो घातला तरी सुद्धा चालेल. मी आज आंबोशी घालून कालवण करणार आहे. झाकण देऊन 3 ते 4 मिनिटं शिजवून घेऊया. 3-4 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढून बघूया. मस्त कालवणाला उकळी आलेली आहे आणि चिवणी आता आपण पलटून घेऊया. त्यामध्ये 1 चमचा गरम मसाला घालूया. तुम्हाला या कालवणामध्ये वाटण घालायचं असेल तर ते तुम्ही घालू शकता. ह्या कालवणामध्ये मी कुठल्याही प्रकारचं वाटण घालणार नाही. ओरिजिनल चिवण्यांची चव अनुभवायची आहे. तर आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर घातल्यानंतर एखाद मिनिट मस्त अशी उकळी घालूया. तर हे कालवण जास्त रश्श्याचं नाही आहे, तुम्ही बघू शकताय. हे पातळ कालवण खायलाच खूप मजा येते आणि हे कालवण तुम्ही भातासोबत किंवा भाकरीसोबत खाऊ शकता. तर अशा प्रकारे हे चिवण्यांचं कालवण झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया.
तर मंडळी, अशा प्रकारे चिवण्यांचं कालवण तयार झालेलं आहे. रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा. लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.